पुण्याला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची पाच वर्ष सत्ता होती, त्या काळामध्ये जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयाचे दोनशे वीस पेक्षा जास्त प्रकल्प या पुण्यामध्ये आपण केले आणि पुढच्या पाच वर्षामध्ये जनसामान्यांच्या जीवनात परिवर्तन करणारे चौवेचाळीस हजार कोटी रुपयाच्या प्रकल्पांचं नियोजन हे आपण या ठिकाणी केलं आहे, ज्यामध्ये प्रत्येक घरी स्वच्छ पिण्याचं पाणी आलं पाहिजे, सांडपाण्याचा निचरा झाला पाहिजे, घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे, सांडपाण्याचा पुनर्विकास पुनर्वापर झाला पाहिजे, जुन्या भागाचा पुनर्विकास झाला पाहिजे, झोपडपट्टीत राहणाऱ्याला मालकी हक्काचं घर मिळालं पाहिजे, कच्च्या घरात राहणाऱ्याला पक्कं घर मिळालं पाहिजे, ज्यांच्याकडे घरांची मालकी नाही त्यांना घरांची मालकी मिळाली पाहिजे. अशा पद्धतीनं एक ठोस नियोजनाचा आराखडा या ठिकाणी आपण तयार केलेला आहे.